नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. ठाकरे बंधूंची युती होणार काय? गेली काही महिने नुसती चर्चा सुरू आहे, चर्चेत युती आहे, पण प्रत्यक्षात केव्हा होणार? म्हणजे राज ठाकरेंनी सुरुवात करून दिली आणि नंतर कार्यकर्ते या कामात भिडले आहेत. कार्यकर्त्यांना वाटतं काही होईल, पण फक्त युतीचे संकेत फक्त चर्चेत दिसत आहेत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या वक्तव्यात दिसत आहेत. अलीकडे तर राज ठाकरे काही बोललेले नाहीत. काल ठाकरे सेनेच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एक आग लावून दिली. म्हणजे उद्धव ठाकरे म्हणाले की कार्यकर्त्यांच्या मनात जे आहे, महाराष्ट्राच्या मनात जे आहे तेच तेच मी करेन, पण मराठी माणसाची युती होऊ नये, मराठी शक्ती एकत्र येऊ नये यासाठी यांच्या मालकाचे नोकर इकडे गाठीभेटी घेत आहेत. म्हणजे उद्धव ठाकरे म्हणतात की बाबा महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते आपण करू, तेच मी करेन. राज ठाकरे थोडंफार असंच बोलतात, पण महाराष्ट्राचं हित म्हणजे काय, राज्याच्या मनात आहे म्हणजे काय आणि उद्धव ठाकरेंच्या मनात आहे म्हणजे काय? फक्त बोलाचीच कडी आणि बोलाचा भात असं सुरू आहे. पण पण या निमित्ताने उद्धव ठाकरे यांनी आज म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी चांगलाच पंगा घेतलेला दिसतो. उद्धव ठाकरे जे बोलले ते साहजिकच, म्हणजे ते जहालच होतं, ते साहजिक झोंबलं ते मुख्यमंत्र्यांना. मुख्यमंत्री आज जळगावमध्ये होते. जळगावमध्ये मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांनी हा विषय छेडला की मालकाचे नोकर इकडे गाठीभेटी घेत आहेत असं उद्धव म्हणतात. त्यावर देवेंद्र फडणवीस यांनी जे उत्तर दिलं ते म्हणजे बोचरं आहे, म्हणजे उद्धव यांना ते बो बोचरं आहे. देवेंद्र फडणवीस म्हणाले, देवेंद्र फडणवीसांनी नाव नाही घेतलं उद्धव यांचं, नाव न घेता देवेंद्र म्हणाले की बा बोल बच्चन भैरवी असणाऱ्यांना मी उत्तर देत नाही. बोल बच्चन भैरवी म्हणजे आज फडणवीसांनी उद्धव ठाकरेंचं नामकरण, नवं नाव नामकरण केलंय, नवी पदवी दिली उद्धव ठाकरेंना, बोल बच्चन भैरवी. म्हणजे विरोधक म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या विरोधकांना फडणवीसांनी हे एक बोल बच्चन भैरवी म्हणजे उद्धव ज्या पद्धतीने काल बोलले पक्षाच्या वर्धापन दिनाच्या मेळाव्यात, ते अतिशय आक्रमक भाषण होतं. ते भाजपवाल्यांना नक्कीच झोपलं असणार. तो सर्व ती सर्व आग जी आहे ते आज फडणवीसांनी काढली, नाव न घेता. ते म्हणाले बोल बच्चन भैरवी. म्हणजे म्हणजे ठाकरेंना कुठल्या पाळण्यात त्यांनी घातलं आणि हे नाव ठेवलं बोल बच्चन भैरवी. ते आता पाहायचं तर यांनी बोल बच्चन भैरवी म्हटलं, तर आता उद्धव काय म्हणतात देवेंद्र फडणवीसांना, देवेंद्र फडणवीसांचं नाव काय ठेवतात ते पाहावं लागेल. पण या निमित्ताने दोन भावांचं एकत्रीकरण हा विषय बाजूला बाजूला आहे, त्यानिमित्ताने वेगळंच राजकारण रंगलेलं दिसत आहे. एक लक्षात घ्या, दोन भावांची युती कोणत्याही भावाने नाही म्हटलेलं नाही, पण दोघांनी होही म्हटलेलं नाही. म्हणजे गेले दोन तीन महिने नुसती नुसते चर्चा सुरू आहे, महाराष्ट्राचं हित, महाराष्ट्राच्या मनात वगैरे वगैरे. तर महाराष्ट्राच्या मनात म्हणजे काय असं कुठे असते कुठे महाराष्ट्राच्या मनात म्हणजे? तर कार्यकर्त्यांना खूप वाटते, कुणालाही वाटेल दोन भाऊ एकत्र येत असतील तर ते स्वागतच आहे, म्हणजे विरोधकही स्वागत करतील. भावांनी एकत्र येऊ नये असं कोणाला वाटणार वाटणार पण ते भावांच्या मनात हो ना, महाराष्ट्राच्या मनात असेल, भावांच्या मनात आहे का? ज्या कारणाने वीस वर्षापूर्वी हे राज ठाकरे वेगळे झाले, ते कारण संपलंय का? ते कारण दूर झालंय का? बाळासाहेब ठाकरे हयात होते तेव्हा राज ठाकरेंनी शिवसेना सोडली होती. त्यामुळे म्हणजे राज ठाकरेंनी हा निर्णय घेताना राज ठाकरेंना किती हिंमत दाखवावं लागेल लागेल असेल याची तुम्ही कल्पना करा. बाळासाहेब हयात असताना राज ठाकरेंनी बाजूला झाले, कारण ते उद्धवशी त्यांचं जमत नव्हतं. बाळासाहेब हयात असताना वेगळे झाले. आता बाळासाहेब नाहीत, त्यावेळेला राज ठाकरे म्हणाले होते की बाबा सर्व म्हणजे म्हणजे आता युती झाली तर महाराष्ट्राला आनंदच होईल, त्या सर्वांनाच आनंद होईल, देशाला आनंद होईल, परंतु ती व्हायला पाहिजे ना. दोन भाऊ एकत्र येतील कशाला मला सांगा, एकत्र येतील कशाला? आणि आज उद्धव ठाकरे आज उद्धव ठाकरेंकडे म्हणजे पूर्वीची पूर्वीची ताकद आहे का? आणि एवढी कटुता या दोघांमध्ये निर्माण झाली आहे, म्हणजे खास करून उद्धव ठाकरे यांच्या गटाकडून, की म्हणजे करोनानंतर राज ठाकरेंनी जंगी मेळावा घेतला होता, मोठी सभा घेतली होती, त्याच्यावर प्रतिक्रिया विचारली असता उद्धव ठाकरेंचे सुपुत्र आदित्य ठाकरे म्हणाले होते, संपलेल्या पक्षाविषयी मी बोलत नाही, संपलेल्या पक्षाविषयी मी बोलत नाही. असं कोण म्हणाला? आदित्य ठाकरे. आता संपलेला पक्ष आहे तर संपलेल्या पक्षाची युती करायची धडपड काय? त्यामुळे तुम्ही एक लक्षात घ्या, हे जे युती मैत्री वगैरे एकत्रीकरण वगैरे सर्व हे मीडियामध्ये आहे, वर्तमानपत्रामध्ये आहे. त्या दोन भावांच्या मनात आहे का? दोघेही भाऊ अजून बोललेलेच नाहीत. म्हणजे चार तीन चार महिने झाले नुसते चर्चा ऐकतोय. एवढा अर्जंट विषय असेल, म्हणजे महाराष्ट्राचं हित त्यात आहे, तर हे दोघं एकत्र बसत का नाहीत? कोणी फोन का करत नाहीत? पहिला फोन कोणी करायचा? हा इथपासून सुरुवात आहे, म्हणजे भानगड इथपासून आहे की झुकतं नमतं कोणी घ्यायचं, मोठा भाऊ कोण, आधी पहिला फोन कोण करायचा? उद्धव ठाकरे मोठे भाऊ आहेत वयाने, पहिला फोन करायचा. बॉस कोण? आता समजा एकत्रीकरण झालं, बॉस कोण?
आणि सर्व मामला हा सर्व मुंबई महापालिकेसाठी आहे. मुंबई महापालिकेची निवडणूक आता तीन साडेतीन चार महिन्यात होईल. तर प्रत्येकाला मुंबई महापालिका जिंकायची आहे, भाजपला जिंकायची आहे. देवेंद्र फडणवीस तर फार आधीपासून लंगोट कसून उतरले आहेत. इकडे उद्धव ठाकरे आपल्या ज्या शिल्लक सेने सो शिल्लक सेने सोबत घेऊन दंड ठोकत आहेत. त्यात आता राज ठाकरे यांनी सिरियसली घेतलं आहे, त्यांनाही मुंबईमध्ये रस आहे, कारण ठाकरे फॅमिली म्हणजे मुंबईत त्यांना रस आहे, मुंबई पाहिजे. मग अशा वेळेला हे दो दोन भाऊ चर्चा, नुसती चर्चा, म्हणजे या चर्चा होणार चर्चा होणार याच्यात ती निवडणूक आटपून जाईल आणि मीडियावालेच हे चालवत राहतील की आता निकालानंतर युती होणार, एकत्र बसणार वगैरे वगैरे. पण ते दिवस संपले आहेत. कुणीतरी स्पष्ट बोललं पाहिजे. तर राज ठाकरे सध्या शांत आहेत. त्यांच्या कार्यकर्त्यांचे त्यांचे कार्यकर्ते आणि उद्धव ठाकरेंचे कार्यकर्ते एकमेकाला भेटतायत, गाठीभेटी घेत आहेत. परंतु सेनापती, सरसेनापती म्हणजे बॉस, दोन्हीकडचे बॉस बोल एकत्र बोलायला त्याने. उद्धव ठाकरेंच्या तर ते रक्तातच नाही. मुख्यमंत्री असतानाही ते फेसबुकवरच बोलत होते, फेसबुक. आता उद्धव ठाकरे म्हणतात की बाब मालक यांच्या मालकाचे नोकर इकडे गाठीभेटी घ्यायला लागले आहेत, कशा करता? याचा अर्थ काय? म्हणजे यांच्या मालकाचे नोकर म्हणजे आता प्रॉब्लेम असा आहे की उद्धव ठाकरेंना अदानी अंबानी शिवाय काही दिसत नाही. अदानी शिवाय, अंबानी नाही, अदानी. फडणवीस काही दिवसापूर्वी ताज हॉटेलमध्ये, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राज ठाकरेंना भेटले होते. त्याचा संदर्भ देऊन उद्धव ठाकरेंनी भाजपला टार्गेट केलं, म्हणजे फडणवीसांना टार्गेट केलंय की यांचे नोकर, मालकाचे नोकर, म्हणजे मालक कोण, त्या मालकाचे नोकर इकडे गाठीभेटी घेत आहेत. म्हणजे फडणवीसांना एका प्रकारे नोकर म्हटलं आहे, त्यामुळे ते झोप त्यामुळे फडणवीसांनी याचं यांना बोल बच्चन म्हटलं, सोबत भैरवी सुद्धा लावून लावलं. यांना नोकर म्हणतात, ते त्यांना बोल बच्चन भैरवी म्हणतात. म्हणजे काय आहे हे सर्व. उद्धव म्हणतात की बुवा मुंबईचा ताबा मिळाला नाही तर मालकाच्या मित्राचं कसं होणार, अदानींचं कसं होणार, असा प्रश्न उद्धव ठाकरेंनी काल केला होता. त्यानिमित्ताने आता हे सर्व वादंग उठलाय. फडणवीसांनी नाव न घेता हल्ला केलाय, उद्या त्यांना नाव घ्यावं लागेल, कारण ही लढाई अशी बिन नावाची होणार नाही, ही लढाई जोरदार होणार आहे. आणि काल उद्धव ठाकरेंनी याची झलक दिली. उद्धव ठाकरे कधी नव्हे ते त्याचे आक्रमक बोलले. त्यानिमित्ताने आता देवेंद्रांनी थोडं लो ठेवलेलं आहे, परंतु ते निवडणुका ज्या जवळ येतील तसं तसं वातावरण तापणार आहे. तुम्हाला काय वाटते, काय होईल मुंबईमध्ये, मुंबई महापालिकेत कोणाच्या हातात जाईल, कोण जिंकेल, उद्धव ठाकरे भाजप? कॉमेंट करा. नमस्कार.